नमस्कार मित्रांनो, मी अक्षय जगताप आणि आज आपल्यासाठी एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. या व्हिडिओमध्ये मी आपल्याला फिंगरप्रिंट डिव्हाइस विषयी माहिती सांगणार आहे. मित्रांनो, आपण जर का एक CSC VLE असाल, आपण एक रिटेलर असाल, मोबाईल शॉपी चालवत असाल किंवा त्याचबरोबर आपण जर का पेटीएम KYC करत असाल किंवा फिंगरप्रिंट विषयी जे काय प्रॉडक्ट असतील ते जर का आपण सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचवत असाल, जसं की जीवन प्रमाणपत्र असेल, CSC मध्ये DGP आहे, त्याचबरोबर आपण कार्ड देखील विकत असाल तर त्या ठिकाणी आपल्याला फिंगरप्रिंटचं डिव्हाइस लागतं. त्याचबरोबर असेच बरेच काही प्रोडक्ट आहेत त्या ठिकाणी आपल्याला फिंगरप्रिंट डिव्हाइसची गरज पडते. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण माहिती पाहणार आहोत की आपल्याला जे डिव्हाइस आहे हे कमी पैशामध्ये, त्याचबरोबर कशा पद्धतीने आपल्याला ते ऑर्डर करायचं आहे, जेणे की आपल्याला प्रत्येक वर्षाला जे की आपल्याला चार्जेस भरायचा आहे RD सर्व्हिसचा, तो या ठिकाणी आपल्याला भरायची गरज लागणार नाहीये. तर या ठिकाणी आपल्याला मी दोन प्रकारचे डिव्हाइस या ठिकाणी दाखवणार आहे, जे की आपण CSC कडनं ऑर्डर करू शकता. खूप कमीमध्ये आपल्याला हे डिव्हाइस या ठिकाणी मिळतील. त्याचबरोबर RD register देखील असतील हे डिव्हाइस. तर कसं ऑर्डर करायचं याची डिटेल आपण या ठिकाणी पाहणार आहोत, जेणे की आपल्याला हे सर्व ठिकाणी यूज करता येतील. याची संपूर्ण डिटेल आपण या ठिकाणी पाहणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया. सुरू करण्यापूर्वी जर का आपण माझं चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर या ठिकाणी रेड कलर सबस्क्राईब बटन आहे, चॅनल सबस्क्राईब करावं, त्यासमोरील बेल आयकॉनला क्लिक करा, जेणे की माझ्या येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला सर्वात पहिले मिळेल. सगळ्यात पहिले आपल्याला काय करायचं आहे, आपलं जे डिजिटल सेवाचं जे पोर्टल आहे हे आपल्याला लॉग इन करायचं आहे. या ठिकाणी मी ऑलरेडी लॉग इन केलेलं आहे. लॉग इन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, मी आपल्याला या ठिकाणी दोन प्रकारचे डिव्हाइस दाखवणार आहे. या ठिकाणी आपल्याला या ठिकाणी सर्च करायचं आहे BIO biometric म्हणून या ठिकाणी आपल्याला सर्च करायचं आहे. या ठिकाणी सर्च केल्यानंतर आपण या ठिकाणी पाहू शकता PVC card and biometric device या ठिकाणी आपल्यासमोर एक आलेले आहे. या ठिकाणी चेक here वरती क्लिक करायचं आहे. ज्यावेळेस आपण या ठिकाणी क्लिक कराल आपल्यासमोर हे अशा पद्धतीचं ओपन होऊन जाईल. या ठिकाणी आपण पाहू शकता या ठिकाणी आपल्याला दोन डिव्हाइस आहेत. या ठिकाणी आपण पाहू शकता आधार रजिस्टर डिव्हाइस, त्याचबरोबर biometric device order UIDAI RD service या ठिकाणी आहे. तर हे जे डिव्हाइस आहे याच्यावरती क्लिक केल्यानंतर आपल्यासमोर एक नवीन पेज ओपन होईल. या ठिकाणी आपण पाहू शकता हे जे डिव्हाइस आहे हे CSC कडनं आपल्याला 590 रुपयामध्ये मिळत आहे. परंतु यासाठी आपल्याला एक अट आहे, जी की आपल्याला हे डिव्हाइस घेण्यासाठी आपल्याला आपण DGPay use करायला पाहिजे. म्हणजे आपण त्या DGPay मध्ये किमान 1 ते 2 ट्रान्झॅक्शन केले पाहिजेत, DGPay सुरू पाहिजे आपलं. तर हे जर का डिव्हाइस आपल्याला ऑर्डर करायचं असेल तर हे डिव्हाइस आपल्याला फक्त 590 रुपयामध्ये मिळत आहे, जे की फक्त आपल्याला या ठिकाणी RD सर्व्हिसचा या ठिकाणी चार्ज घेतलेला आहे. त्याचबरोबर प्लस याच्यामध्ये प्लस पॉईंट काय आहे की हे जे डिव्हाइस आहे हे सर्व ठिकाणी यूज केलं जात, म्हणजे यूज होत आहे. त्याचबरोबर यूज याचा केला देखील जातो. त्याच्यानंतर दुसरं म्हणजे या ठिकाणी आपल्याला RD सर्व्हिसचा चार्ज प्रत्येक वर्षी भरायची गरज नाहीये. आणि यासाठी फक्त आपल्याला DGP आपल्या कम्प्युटरमध्ये इन्स्टॉल करायचं आहे, त्यामध्ये आपल्याला 1 ते 2 ट्रान्झॅक्शन करायचे, त्यानंतर आपण हे डिव्हाइस या ठिकाणी ऑर्डर करू शकता. त्यानंतर सेकंड जे डिव्हाइस आहे या ठिकाणी आपण पाहू शकता, या ठिकाणी आपल्याला PVC card and biometric device वरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्या समोर एक नवीन पेज ओपन होईल, या ठिकाणी आपण पाहू शकता. या ठिकाणी आपल्याला डिव्हाइस अँड प्रिंटर या ठिकाणी आपल्याला दिसतील, PVC card printer असेल, जे काही बाकीचे प्रोडक्ट या ठिकाणी आपल्याला दिसतील. परंतु या ठिकाणी सगळ्यात वरती आपल्याला एक डिव्हाइस आहे जे की आपल्याला मॉर्फो MOS 1300 E2 हे डिव्हाइस आहे. हे आपल्याला या ठिकाणी 3300 रुपयाला मिळत आहे. जर का आपण अदर ॲमेझॉन किंवा फ्लिपकार्टच्या वेबसाईटवरून घ्यायचं जर म्हटलं तर हे डिव्हाइस आपल्याला त्या ठिकाणी याच्यापेक्षा कमीमध्ये भेटू शकतं, 2700-2800 रुपयाला. परंतु त्या ठिकाणी आपल्याला पर इयरला याला RD register करावं लागेल, म्हणजेच पर इयरचा आपल्याला त्या ठिकाणी 500 ते 600 रुपये त्या ठिकाणी मोजावे लागतील. तर त्यापेक्षा आपण जर का या ठिकाणाहून 3300 रुपयाला जर का हे डिव्हाइस या ठिकाणी विकत घेतलं तर आपल्याला इयरली चार्ज भरायची गरज नाहीये आणि आपण चांगल्या रीतीने या ठिकाणी काम करू शकता व प्रत्येक ठिकाणी हे डिव्हाइस चालतं देखील. जसे की पीक विमा असेल, त्याचबरोबर अदर जे काही प्रोडक्ट असतील, सिम कार्ड असेल, तर त्या ठिकाणी आपण हे वापरू शकता. तर मित्रांनो, आपल्याला जर का डिव्हाइस घ्यायचं असेल तर या दोन डिव्हाइस पैकी आपण एक डिव्हाइस घेऊ शकता. माझ्या मते आपण स्टारटेकचं जे डिव्हाइस आहे FM 220 हे या ठिकाणी आपण घ्या, जेणे की आपल्याला 590 रुपयामध्ये म्हणजेच फक्त 600 रुपयामध्ये हे डिव्हाइस आपल्याला या ठिकाणी दिलं जात आहे. तर मित्रांनो, हीच एक माहिती मला आपल्याला या ठिकाणी सांगायची होती. व्हिडिओ आवडल्यानंतर लाईक आणि शेअर नक्कीच करत जा. काही प्रश्न असतील तर खाली कमेंट करा, मी आपल्याला आपल्या प्रश्नाचे उत्तर नक्कीच देईल. धन्यवाद मित्रांनो.